शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या बघायला मिळतील. महत्त्वपूर्ण बातमी, खरीपातील चार लाख ब्याण्णव हजार हेक्टर क्षेत्रावरील ई पीक पाहणी पूर्ण झालेली आहे. ई पीक पाहणी केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. वीस सप्टेंबर पर्यंतची मुदत आहे. जर ई पीक पाहणी केली तर पुढे चालून पीक विमा, नुकसान भरपाई सर्व काही रक्कम तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यामुळे कसली काळजी करण्याची गरज नाही. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी पुढे बघूयात. बीडमध्ये पावसाचा कहर, हेलिकॉप्टरने रेस्क्यू ऑपरेशन. सध्या स्थितीला जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये तुफान पावसाने हजेरी लावलेली आहे. मोठ्या प्रमाणात नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहू लागले. यवतमाळमधील शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची मुख्यमंत्री फडणवीसांचे देखील आश्वासन. तसेच आता दहा ते बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आता जमा होणार आहेत. यामध्ये नेमके कोणते जिल्हे आहेत त्यांची यादी पुढे बघायला मिळणार असून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी दोन दिवसापूर्वी आश्वासन दिलेलं असून काहींना हेक्टरी वीस हजार तर काहींना पंधरा हजार खात्यामध्ये थेट मिळणार. मराठवाड्यात जोरदार पाऊस, पावसाचा सहाशे चाळीस गावांना मोठ्या प्रमाणात फटका. नदी नाले मोठ्या प्रमाणात वाहत असल्यामुळे सध्या स्थितीला वाहतूक कोंडी बघायला मिळालेली होती. मोठ्या प्रमाणात जोरदार पावसाने शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना लवकरात लवकर सरसकट मदत सरकारने द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी देखील आहे. केज तालुक्यात अधिक पाऊस. एकवीसव्या हप्त्याबाबत महत्त्वाचे अपडेट, या राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आगाऊ रक्कम. आलेल्या माहितीनुसार पी एम किसान योजनेचा हप्ता यावेळेस आता जसा मिळेल तशी जास्त रक्कम काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. एस टी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाजाचा मोर्चा पाहायला मिळतोय. एस टी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाजाचा विराट मोर्चा समोर. मुंबई बाजार समितीमध्ये हरभऱ्याचे दर आठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत बघायला मिळत आहेत. सहा हजार आठशे रुपयांचा कमीत कमी दर, आवक एक हजार एकशे शहात्तर क्विंटल. बीड, नगर, पुणे आणि पैठणमध्ये पावसाचा हाहाकार. तुफान पावसाने नदी नाले मोठ्या प्रमाणात वाहू लागले. केज तालुका, आष्टी तालुका मोठ्या प्रमाणात नुकसान. एकही नकली कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार नाहीये, मुख्यमंत्री यांनी दिली माहिती. आरक्षणाच्या जी आरवरून विरोधकांना खडे बोल त्यांनी सुनावलेले आहे. सोयाबीन यंदा तरी शेतकऱ्यांना हात देणार का असा प्रश्न उपस्थित. गेल्यामध्ये सध्या स्थितीला गेले वर्षभर सोयाबीनचे दर खाली होते.
पेन्शन हवी, घरकुलासाठी दहा लाखांचे अनुदान द्या, बांधकाम कामगार अधिवेशनातून मागणी. सध्या स्थितीला ही जर मागणी पूर्ण केली तर दिलासा. लासलगाव बाजार समितीमध्ये एक नवीन खरीप कांद्याची आवक. कांद्यासाठी प्रसिद्ध असलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात आवक येऊ लागलेली आहे. अजून मात्र चांगला दर मिळत नाही. चांगला दर मिळावा अशी शेतकऱ्यांकडून अपेक्षा. महत्त्वपूर्ण बातमी आहे, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता पूर्णपणे रक्कम वाटप केली जाणार. पीक विमा नुकसान भरपाई हप्ता वाटप होणार आहे. पुढचे जिल्हे आता जाहीर झालेले असून यादी बघण्यासाठी आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आलेल्या माहितीनुसार आता जळगाव जामोद एक हजार शेतकऱ्यांना दोन कोटी रुपये, शेवगावमधील सातशे छप्पन शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन कोटी सत्तावीस लाख रुपये वाटप केले जाणार आहेत. तर बुलढाण्यामध्ये सहा कोटी पासष्ट लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्यात येणार आहेत. कोणाला दहा हजार, कोणाला अठरा तर कोणाला बावीस हजार रुपये रक्कम आता खात्यात जमा होणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे बघूयात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता. मोठ्या प्रमाणात हरभऱ्याला उत्पन्न मिळत असल्याचं देखील हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील सांगितलेलं आहे. त्यांनी स्वतः त्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात या व्हरायटीची पेरणी केलेली होती व त्यांना इनोवेज एक्क्याऐंशी या हरभरा व्हरायटीतून चांगले उत्पन्न मिळालेले आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांचा अधिक विश्वास आहे. एक वेळेस इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभरा व्हरायटी नक्कीच घेऊ शकता. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, अखेर फडणवीसांनी मदत वाटपाचा केला मार्ग मोकळा. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होणार आता पैसे जमा. शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचे मुख्यमंत्री फडणवीसांचे आश्वासन बघायला मिळत आहे. झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आम्ही आता पैसे देणार असणार देणार आहोत असं देखील फडणवीसांनी स्पष्ट सांगितलं. आता तुमच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होणार आहेत. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान झाले. केज तालुक्यामध्ये पालक पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचल्याने शेतकऱ्याच्या एकरभरातील पिकामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं चित्र केज तालुक्यामध्ये बघायला मिळालेले आहे. बँकांनी सर्व कर्जाचे उद्दिष्ट निर्धारित वेळेत पूर्ण करावे. पीक कर्जासह अन्य शासकीय योजनांतर्गत कर्जाच्या प्रस्तावांवर सर्व बँकांनी आता ही स्थिती घ्यावी. सध्या स्थितीला ही माहिती देखील समोर आली. महत्त्वपूर्ण बातमी, अहिल्यानगरला दुसऱ्या दिवशी अठरा मंडळामध्ये अतिवृष्टी झाली तर आता अजून पावसाचा अंदाज राहणारच आहे. मध्यम ते मुसळधार पावसाने थैमान घातलेले असून काही ठिकाणी पाऊस खूप दिवस नव्हता, मात्र आलेल्या एक ते दोन तासाच्या जोरदार ढगफुटी सदृश्य पावसाने शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मदतीची मोठी गरज देखील आहे.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, एकशे नव्वद कोटी रुपये जमा करण्याची आता जी आहे ती परवानगी मिळालेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे वाटप केले जाणार आहेत. आलेल्या माहितीनुसार आता सद्यस्थितीला शेतकऱ्यांना मदतीची देखील गरज असून परभणी जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार सहाशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना खरीप व रब्बी हंगाम दोन हजार वीस एकवीस साठीचा हप्ता भरला होता, परंतु विमा कंपनी व शासनाच्या वादामुळे एकसष्ट कोटी पंधरा लाख रुपयांची नुकसान भरपाई थकीत राहिली होती. मात्र आता जर विचार केला तर थकीत रक्कम व इतर रक्कम देखील आता बँक खात्यात जमा करण्यात येणार असून डायरेक्ट एकशे नव्वद कोटी रुपये पीक विमा नुकसान भरपाईचे आता जमा करण्यात येणार आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्याचा देखील दुसऱ्या क्रमांकावरती आपल्याला क्रमांक दिसून येत आहे. बुलढाणा जिल्ह्यात देखील पैसे वाटप होणार आहेत. त्यानंतर अजून कोणत्या जिल्ह्यात आता पीक विमा येणार आहे अजून यादी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यातील तेरा जिल्ह्यातील एकशे सहासष्ट मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसामुळे अतिवृष्टी बघायला मिळत आहे. राज्यामध्ये तुफान पावसाने ही स्थिती बघायला मिळते. सरसकट शेतकऱ्यांसाठी मदत द्यावी. बीड जिल्हा, लातूर जिल्हा, अहिल्यादेवीनगर जिल्हा मोठ्या प्रमाणात नुकसान. पाणी भरलेल्या सोयाबीन शिवारात शेतकऱ्यांचे आंदोलन. आलेल्या तुफान पावसामुळे शेती पिकांचे झाले नुकसान. शेतकऱ्यांनी दिली माहिती. आलेल्या पावसामुळे संतप्त शेतकऱ्यांनी पाण्यामध्येच बसून सोयाबीनमध्ये आंदोलन केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपयांचा दर, सरासरी तीन हजार आठशे पंच्याहत्तर तर कमीत कमी तीन हजार पाचशे रुपयांपर्यंतचा बाजारभाव बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ही आजची स्थिती आपल्याला दिसून येत असून सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरात थोडीशी सुधारणा झालेली आहे. मात्र पाच हजार रुपयांपेक्षा अधिक दर मिळाला तर सोयाबीन पीक परवडेल. मराठवाड्याला अतिवृष्टीचा कहर. मराठवाडा दुष्काळी स्थिती म्हणून ओळखला जात असतो, मात्र यावेळेस ओला दुष्काळ जाहीर करावा लागेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन कापूस पिकामध्ये पाणी साचल्याने नुकसान झाले आहे. महत्त्वाची बातमी, भाजीपाल्याचे दर वाढले. गवार दोनशे रुपये किलो आहे तर शेवगा एकशे दहा रुपये किलो बघायला मिळत आहे. पितृपक्षा पक्षामध्ये सध्या स्थितीला नैवेद्यासाठी आता मागणी देखील वाढलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये दरामध्ये चांगली सुधारणा झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कोणते भाजीपाला पीक आहे का? असेल तर आता चांगला बाजारभाव मिळण्यास सुरुवात होत आहे. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपवणारे असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा वाटप केला जाणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप होईल व आता त्यांच्याकडून आता यादी देखील आलेली असून सरकारकडून आलेल्या यादीमध्ये नेमके आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. सत्तर कोटींच्या आसपासचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटपासाठी आता तो जाहीर पण केलेला आहे. तर यामध्ये नागपूर नागपूर जिल्हा हा पहिल्या क्रमांकावरती देखील येत आहे. त्यानंतर वर्धा जिल्हा, वर्धा जिल्ह्यात देखील आता ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर अमरावती जिल्हा, अमरावती जिल्ह्यात देखील पूर्ण पैसे आता ही वाटप होणार असल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आता दूर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, थेट रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जाणार आहे, कसलीही काळजी करण्याचं कारण नाही.
नाफेड एनसीएफच्या कांद्यासाठ्यात मोठा भाग खराब झालेला आहे. सध्या स्थितीला शासकीय गोदामातील चाळी फोडल्यावर वास्तव्य उघड झालेले असून लासलगाव नाफेड आणि एनसीएफ मार्फत खरेदी करण्यात आलेला कांदा खराब झाला असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. खराब झालेल्या कांद्याचे मोठे नुकसान झालेले आहे. सध्या स्थितीला या बाजार समितीमध्ये व आसपासच्या बऱ्याच बाजार समितीमध्ये चांगला दर अजून तरी सुरू नाहीये. सध्या स्थितीला दहा ते पंधरा रुपये किलोच्या आसपास कमी जास्त दर. महत्त्वपूर्ण बातमी, ढगफुटीने शेतकरी विद्यार्थ्यांच्या डोळ्यात आता फक्त उरला अश्रूंचा पूर. शेती पिकांचे नुकसान. बीड जिल्ह्यामध्ये पावसाचा हाहाकार, मदतीची शेतकऱ्यांना अजून प्रतीक्षाच. आलेल्या तुफान पावसामुळे कापूस पीक तसेच इतर पिकांचे अतोनात नुकसान. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्याकरिता पीक विमा नुकसान भरपाईचा हप्ता जाहीर करण्यात आलेला असून आता पुढचे जिल्हे देखील जाहीर झालेले आहेत. आता काहींना हेक्टरी वीस हजार, काहींना बावीस हजार तर काहींना दहा हजार रुपये देखील पीक विमा आता वाटप केला जाणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दुसऱ्या टप्प्याचे पूर्ण पैसे आता जमा करण्यात येणार आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये आलेल्या पावसामुळे नुकसान झाले होते. तर आलेल्या माहितीनुसार आता यामध्ये जिल्ह्यांची नावे जाहीर झालेली आहेत. तर आता चंद्रपूर जिल्हा या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा जिल्हा असून चंद्रपूर जिल्ह्यात दहा हजार, काहींना पंधरा ते काहींना बावीस हजार रुपये नुकसान भरपाई थेट आता बँक खात्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतरचा जिल्हा देखील बघायला मिळत आहे तो म्हणजे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. अजून माहिती पुढे बघूयात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतीमाल आणणाऱ्याला शेतकऱ्यांना मोफत वीज जेवणाचे पास, सूर्यकांत पाटील यांची माहिती. शेतमाल आणणाऱ्या शेतकऱ्यांना मोफत जेवणाचे पास आता बघायला मिळणार आहेत. सूर्यकांत पाटील यांनी देखील ही माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, याबाबत तुमचे म्हणणे काय कमेंटमध्ये कळवा. महत्त्वपूर्ण बातमी आहे. आंध्र प्र-, आंध्र प्रदेशामध्ये टोमॅटोचे भाव पडल्याने शेतकऱ्यांचा आक्रोश, टोमॅटो फेकून देण्याची वेळ आलेली आहे. आंध्र प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात ही स्थिती बघायला मिळत असून कांद्याचे बाजारभाव, टोमॅटोचे दर जास्त पडले. महत्त्वाची अपडेट आहे. फोन करो आंदोलनाने लोकप्रतिनिधी हैराण. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेल्या असून लवकरात लवकर चांगला बाजारभाव कांद्याला मिळावा अशी मागणी. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. मंत्रिमंडळ बैठकीत आठ महत्त्वाचे निर्णय. शेतकरी भवनांसाठी एकशे बत्तीस कोटींचा निधी तर आधुनिक संत्रा केंद्र उभारणीसाठी देखील निधी जाहीर झालेला असून शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी निर्णय घेण्यात आलेले आहेत. आठ मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठे निर्णय घेण्यात आलेले असून शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असून चांगली रक्कम देखील आता शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात पैसे मंजूर केल्याचं देखील बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार ही बैठक आज पार पडली व यामध्ये अशा प्रकारचे आठ निर्णय घेतलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळतोय. तसेच आता पुढचा कोणता निर्णय आहे व पीक विम्याचा काय निर्णय आहे का नाही ते देखील आता पुढे बघूयात. व्हिडिओ फक्त राहिलेला शेवटपर्यंत बघत चला.
महत्त्वपूर्ण बातमी, शेतकऱ्यांच्या आशा पुन्हा गेल्या पाण्यामध्ये. नदी नाल्यांना पूर आल्याने शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती बघायला मिळत आहे. नदी नाले ओढ्याचे पाणी शेतामध्ये शिरलेले आहे. यामुळे केज तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणात शेती पिकाचे नुकसान. केज तालुक्यात भयानक स्वरूपाच्या पावसाने ही स्थिती बघायला मिळालेली आहे. जोरदार पाऊस झाला. महत्त्वपूर्ण बातमी शेतकरी मित्रांनो आपण बघितलेली आहे. तसेच आता पीक विम्याचा दुसरा टप्पा कोठे वाटप होणार, काय होणार, सर्व काय आपण बघितलेलं आहे. अशाच रोजची रोज झटपट ठळक बातम्या बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून तुम्हाला रोज ठळक बातम्या या चॅनलवरती बघायला मिळतील. व प्रत्येकाने एक छोटंसं काम करायचं आहे, आपापल्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये हवामान अंदाजाची बातमी, कांदा कापूस बाजारभाव सर्व बातमी तुमच्या जिल्ह्यातील देण्यात येईल. धन्यवाद.